नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
परत अशा घटना घडणार असतील त्याच्या हातून आणि अशी सरकारी यंत्रणा जर त्याला साथ देणार असेल तर आम्ही आता गप्प बसणार नाही. आम्ही मात्र याच्या बाबतीत तीव्र आंदोलन छेडणार आहोत आणि सर्व महिला रस्त्यावरती येणार आहोत आणि प्रातिनिधिक स्वरूपात का होईना आम्ही येऊ आणि त्या ठिकाणी, आणि जर वेळो वेळीच योग्य ती ॲक्शन घेतली गेली नाही तर आमचं तीव्र आंदोलन या ठिकाणी होणार आहे. या संबंधित आम्ही गृहमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना यांना पत्र लिहिलेली आहे. संदर्भात घडलेली आहे ती फार लज्जास्पद आहे आणि आम्ही त्याचा तीव्र निषेध करतो.
आणि त्याची पण नाहीये, त्याच्या अंगाला हात लावायची, त्याला चपलाने मारून मग पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे. आता आमच्या महिलांना, काही महिलांना ऑफिसमध्ये याच्या तलाट्यांच्या काय याच्या ऑफिसमध्ये जाण्याची पाळी येते. काय येते? कारण काही महिला विधवा असतात, काही ना घरी जाणारा कोणी नसतो, त्यांचा नवरा आजारी असतो, कोणाचा नवरा बाहेर परगावी असतो आणि अशा वेळेला त्या बायांना ऑफिसमध्ये जायला लागतं. मी स्वतः माझा अनुभव सांगते, मला अनेक वेळेला या तलाठी ऑफिसला, नगर परिषद ऑफिसला, पोलीस स्टेशनला जावं लागलेलं आहे. गेल्या दोन गुंड मध्ये शिरले, मी पोलीस स्टेशनला आले, एकही पोलीस आला नाही. मॅडम येतो, मॅडम येतो. शेवटी मी येऊन इकडे बसले, म्हणून तुम्ही आल्याशिवाय मी जाणार नाही. माझ्या बरोबर आले, त्या लोकांना फोन केला आणि सांगितलं तुम्ही बाजूला व्हा, आम्ही येतोय. तेव्हा जे बसलेले गुंड होते ते पळाले आणि मग आले, मॅडम कोण आहे, कुठे आहे, कोणी नाही इकडे. म्हटलं आधी होते, तुम्ही आले तेव्हा ते पळाले, कारण यांचा आणि त्यांचा संघ. जीतेंगे, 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 घेतल्याशिवाय राहणार नाही.
हम सब, हम वसईकर, हम सब, हम सब करतील. म्हणून मी तुम्हाला विनंती करते. माझा एक एक साधा प्रश्न आहे. वसई स्टेशनला आम्ही जातो, लाखो वसई प्रवासी ये जा करतात, पण तिथे जी अतिक्रमण झालेली आहेत म्हणजे आपल्याला चालायला सुद्धा जागा नाही. म्हणजे एक माणूस गेला तर दुसरा माणूस येऊ शकत नाही. एक पूर्ण बाजू रिक्षाने व्यापली आहे, एक बाजूमध्ये फळ विक्रेते बसले आहेत आणि त्यांची दादागिरी इतकी वाईट आहे की इथे असलेले कोणते वकील, एक वकील त्यांना मदत करतात आणि तिथे त्यांना बसवतात, त्यांच्याकडून पैसे घेतात. अशी सगळी परिस्थिती आहे. तर ह्या वसईला मुक्त करण्यासाठी निदान वसईचा रेल्वे स्टेशनचा एक दोन किलोमीटर भाग पूर्णपणे मोकळा करा, कारण जाता येता मुलींना आणि महिलांना हाताने ठोकलं जातं, कुठेही हात लावला जातो आणि अशा परिस्थितीत आम्ही प्रवास करतो. आम्ही मुंबईला धावतो, मुंबईवरून वसईत येतो आणि अशा परिस्थितीत जर आम्हाला चालायलाही जागा नाही, सगळे रस्ते यांनी व्यापलेले आहेत. आमच्या चांगुलपणाचा, आमच्या साधेपणाचा या लोकांनी फायदा घेतलाय. तरी आम्ही सगळे वसईकर एकत्र येऊन ह्या प्रश्नासाठी पण लढलं पाहिजे आणि महिलांची जी कुचंबणा होते, महिलांवर जो अत्याचार होतो त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे. हम सब.
हम सब.
वकिलाचं नाव घ्यायचं नाही, वकिलाचं नाव घेतलंस तर तुझं घर पाडून टाकीन, दोन लाख रुपये तू घेऊन ये, आम्ही तुझी व्यवस्था करतो. पैशाची अनेक उदाहरणं या दोन ताईंनी सांगितली. मी अख्खा दिवसभर सांगितलं ना तरी ती पूर्ण होणार नाही अशी अवस्था आहे. सीपीना मी आम्ही अनेकदा विनंती केली आहे पोलीस कमिशनरांना की तुम्ही एकदा जनतेशी संवाद साधा, एकदा जनतेशी ही पद्धत आहे ही तालुक्याची की नवीन अधिकारी आला की तो जनतेशी संवाद साधतो, परंतु टेंडर भरतो जो जास्त पैसे देणार त्याची नेमणूक त्या त्या पोलीस स्टेशनला त्यांनी मागितलेल्या पोलीस स्टेशनला येते. इतकी गंभीर परिस्थिती जर कायदा सुव्यवस्थेची आपल्या तालुक्यामध्ये झाली असेल तर आजही आलेली संख्या मला वाटतं ती तेवढीशी पुरेशी नाही. याच्यापेक्षा मोठ्या संख्येने महिला आल्या पाहिजे होत्या, याच्यापेक्षा मोठ्या संख्येने वसईकर आले पाहिजे होते, सगळी कामं बाजूला ठेवून. आणि हा लढा जर आपण लढलो नाही तर यापुढे आपल्याला आणि आपल्या भावी पिढीला या वसईमध्ये जगायला कठीण जाईल. जमिनी दुसऱ्याच्या नावावर करणं, दलालांची साठे लोट करून अनेक गैरव्यवहार तलाठी करत होते. आज त्यांची नजर ही आपल्या स्त्रीकडे जायला लागली. याचं गांभीर्य जर आज आपल्या प्रत्येक समाजातल्या आणि प्रत्येक वसईकरांनी जर आपापल्या घरामध्ये घेतली नाही दखल तर या पुढचे दिवस जे दोन तीन तुम्ही गोष्टी ऐकल्यात, मला तर सांगायला महिलांच्या माझ्याकडे पन्नास गोष्टी आहेत, या पोलीस स्टेशनचे जेवढ्या सांगू तेवढ्या कमी गोष्टी आहेत, त्यांना लाजच नाही आहे. त्यांना पैशाशिवाय वसई पोलीस स्टेशन चालत नाही असा माझा आरोप आहे. त्यामुळे कोणी सह्या केल्याशिवाय जाऊ नये. पुरुषांच्या सह्या राहिल्या असतील, महिलांच्या सह्या राहिल्या असतील, त्या सह्या कराव्यात. एक दहा मिनिटांमध्ये आपण तहसीलदारांना भेटायला जाणार आहे. तिथून झाल्यानंतर सुद्धा कोणी जायचं नाही, सगळ्यांनी वसई पोलीस स्टेशनला जायचंय. त्या आंधळ्यांना सुद्धा त्यांच्या कर्तव्यात ते जितकी कसूर करतायत त्याची लाज वाटली पाहिजे. महिलांचं रक्षण करायला जर त्या आरोपीला चोवीस तासात सोडत असतील तर त्याच्यासारखं दुर्दैव नाही, कारण तुम्ही काही सांगा. म्हणून आपण एक दहा मिनिटात जाणार आहोत.